काही वेळेला बैल शेवट तो प्राणी आहे, तो हलणार जास्त वेळ एका जागी आपण त्याला दाबून धरू शकत नाही. तो हलल्यानंतर पाय पुढे येतो आणि पाय पुढं आल्यानंतर मग शेवट एक किंवा दोन छकड्याचं जरी अंतर पडलेलं असतं तरी ती गाडी बाद करावी लागते. तशाच प्रकारे वारंवार सांगितलं जातं की आपण प्राणी हिंसक कायद्यानुसार शासनाने घालून दिलेल्या नियमाटींचं पालन करतोय. मग बैलाला मारहाण करायची नाही, बैलाच्या शेपटीचा चावा घ्यायचा नाही, बैलाला टोचा अंगठी लावायची नाही. हे सांगून सुद्धा काही ठिकाणी असे चुकीचे प्रकार अनावधानानं म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा पण घडतायत. मग आज धनावडे बापूंची आणि माझी चर्चा झाली. धनावडे बापूंनी सांगितलं, पैलवान इथून पुढं जर खाली कोणी बैलाला मारलं किंवा शेपटीचा चावा घेतला किंवा टोचा अंगठी लावली आणि माझ्या निदर्शनास आणलं, मी वर फोन करून सांगणार तुम्ही ती गाडी बाद करायची. आणि खरोखरच ह्या गोष्टी म्हणजे व्हायला पाहिजेत. जर आपण त्या देशी गोवंशासाठी एवढं सगळं करत आलोय, आता बघा पहिले सुट्टीला फोक लावायची, आता फाड्यासुद्धा कोण मारत नाही. मग ह्याच्या अगोदर लोकांचा भ्रम होता की खाली फोक लावला किंवा टोचा लावला, अंगठी लावली, शेपूट चावलं की बैल जास्त पळतो. आता बिना मारता पण बैल पळतातच की. आता शाकीरनं आमच्या गट सेमी आणि फायनल सुट्टा एक दीड टांग्यानंच आज निकाल घेतला. मग त्यांना कुठं शेपूट चावलं, त्यांना कुठं फोक मारली, त्यांना कुठं टोचा लावला. मग फक्त आपली पद्धत, आपली वागण्याची पद्धत बदला. त्यामुळं आज आम्ही असा निर्णय घेतला की जर कोण इथून पुढं, आता हे 4-5 मैदानात पुकारलं जाणार, कारण की अजूनपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतील. आजच्या मैदानातल्या लोकांना पोहोचल्या, इतर लोकांना अजून पोहोचलेल्या नाहीत. 4-5 मैदानात पुकारलं जाणार, हा महिना पुकारलं जाणार की इथून पुढं 1 एप्रिलपासून ज्या कोणत्या मैदानात खाली सुट्टीला जर बैलाला फोक, टोचा, अंगठी किंवा शेपूट चावलं निदर्शनास आलं गाडी सुटण्याच्या अगोदर, तरी ती गाडी बाद करण्यात येईल. फक्त ते अधिकार झेंडा पंचाकडे राहतील. झेंडा पंचालाही अधिकार देणं गरजेचं आहे काहीतरी.
बरोबर आहे, त्यांच्याकडे पण कुठेतरी निर्णय सांगण्याची पाहिजे.
हो, 100%.
दादा, आता आपण बघतो यात्रा उत्सव चालू आहे, एप्रिल मार्च महिना पण गेला, भरगच्च मैदान झाली, आता एप्रिल महिना येतो, एका एका दिवशी 3-3 4-4 मैदान आहेत. सर्वसामान्यांची बैलं सुद्धा आता उजेडात येऊ लागलेली आहेत. मात्र कुठेतरी पाहायला गेलं तर मैदानाचा अतिरेक होतोय का असं वाटतंय का?
नाही, मैदानांचा अतिरेक होतोय म्हणजे बैलांची संख्या तेवढी वाढली. म्हणजे तुम्ही बंदीच्या पूर्वीचा काळ बघितला असेल की बाबा महिन्यात किंवा यात्रेची मैदानं सुरू झाली तर एक दिवसा दोन दिवसानं मैदान असायची. आज पुणे जिल्ह्यात असलं, उद्या सातारा जिल्ह्यात असेल, परवा दिवशी कराड तालुक्यात असेल, खाली सांगली, अशी तुरळक मैदान होती. पण काय झालं, जशा पद्धतीनं आपण 2021ला लढा छेडला आणि उठाव केला, त्यानंतर परत एकदा सगळ्यांनी एकत्रित येऊन जो आंदोलन केलं, त्या आंदोलनानंतर जर बघितलं तर युवा वर्ग ह्या बैलगाडी शर्यतीकडं एकवटला आहे आणि युवा वर्ग जास्त आल्यामुळं बैलांची संख्या वाढली. पहिल्या गाड्या किती होत्या त्या 100, 125, 150. आता एका दिवशी 3-4 मैदान असली तरी कमीत कमी मैदानात 300, 325 गाडी असते.
मग तशी जर तुम्ही विचार केला की मैदानाची संख्या वाढली तर मी तर खाली म्हणतो आता हाय वाढल्यात, उन्हाळी फडत चालल्यात, तर ती खरोखरच यात्रेची मैदानं चांगलीच आहेत. कारण की 300-400 गाड्यात सर्वसामान्य गाडी मालक राहू लागलाय.
बरोबर.
आणि आम्ही जी संकल्पना 2025ला राबवली की सरसकट मैदानात भले तुम्ही 2000 द्या, नुसता गुलाल द्या, पण क्वार्टर सेमीला बक्षीस ठेवा. त्याचं कारणच एक होतं की आज 8 बक्षीस होती, 8 2 16 बैल मालक आनंदात गेले असते. पण मी कमिटीला विनंती केली, त्यांनी 2-2 हजार रुपये खाद्याचं पोतं, सन्मान चिन्ह अशी बक्षीस ठेवली क्वार्टर सेमीला. तर 16 दुने 32 लोक आनंदात गेले, 16 दुने 32 लोकांच्या डोक्याला गुलाल लागला आणि 32 कुटुंब आज आनंदाचा उत्सव साजरा करणार, त्यांचे बॅनर पडणार. मग ह्यापेक्षा अजून दुसरा आनंद कशात आहे?
आनंद त्याच्यात पण आहे, पण कुठेतरी बैल मालकांचं आज तोंड सुद्धा गोड झाले, मिठाईचे बॉक्स सुद्धा देण्यात आले. दादा, ती पण संकल्पना कशी आहे? बैलांना खाद्य, त्याच जोडीला मिठाईचे बॉक्स, त्याचबरोबर क्वार्टर सेमीफायनलला उतरणाऱ्या बैल मालकाला रोख रक्कम.
नाही, आपल्या जर ह्या पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर काही काही गावं असे आहेत की नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. म्हणजे आता पुणे जिल्ह्यातलं वडकीकर असतील, फुरसुंगीकर असतील, पुरंदरकर असतील, बारामतीकर असतील, किंवा मग आमच्या सातारा जिल्ह्यातलं आता वाई तालुका आम्ही अग्रेसर केला आहे, खटाव तालुका असेल, कोरेगाव तालुक्यातला काय भाग असेल, सातारा तालुका असेल, कराड तालुका असेल, नवीन काहीतरी जे काय आपल्याला करता येईल. सांगली जिल्ह्यात असतील, आता सांगली जिल्ह्यात अनेक नवीन नवीन मैदानं व्हायला लागले, जी काही काळापुरती बंद होती ती परत एकदा सुरू झाली. कसं बैल मालकाला चांगलं आणि पारदर्शक काहीतरी देता येईल. आज मला सांगा, अतुल लाईगडेंनी 2 पैठणी ठेवल्या गटपासला. म्हणजे आज जो पुरुष वर्ग आहे या बैलगाडी क्षेत्रातला किंवा जे बैल मालक आहेत, बैलांचे चाहते आहेत, ते तर सगळे आनंदात जातात. पण घरच्या महिला ज्या खरोखरच आस लागून बसलेल्या असतात की आस लावून बसलेल्या असतात, TV समोर असतात की काय झालं गाडीचं आमच्या, खरोखर त्या लक्ष्मीला आनंद झाला ज्या दिवशी पैठणी. त्यामुळं असे नवीन उपक्रम काय करता येतील ते आपण बघितलं पाहिजे.
त्याच्याच जोडीला दादा, तुमचं जे ध्येय होतं, जी तुमच्या मनामध्ये इच्छा होती की सातारा छकडीचा खेळ सबंध महाराष्ट्रामध्ये रंगला पाहिजे, तो झाला पाहिजे, त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याला 26 तारखेला पाहायला मिळणार आहे. नाशिक शहरामध्ये अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलंय, त्याच्याविषयी सांगा.
4 ते 5 महिन्यापूर्वी, साधारण 5 महिन्यापूर्वीच आम्ही उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेलो होतो. मी वरिष्ठांच्या कानावर घातलं की आपल्याला हा खेळ वाढवला पाहिजे. काही खेळ जर थांबवायचे असतील, काही चुकीचे प्रकार थांबवायचे असतील तर तुम्ही चुकीचे न म्हणता हा आम्ही कसे बरोबर आहे हे सिद्ध करून दाखवलं पाहिजे. हाच हेतू डोक्यात ठेवून मी उत्तर महाराष्ट्र दौरा केला. 8 दिवसाचा दौरा होता. म्हणजे संभाजीनगर, शिर्डी, नाशिक, अहिल्यानगर, परत चाळीसगाव, धाराशिव असे सगळीकडे मिटिंग आयोजित केल्या मी. आणि मिटिंग आयोजित केल्यानंतर माझ्या डोक्यात एक संकल्पना होती की ही सातारा छकडी सबंध महाराष्ट्रात पोचवायची आणि सातारा छकडीचा खेळ सबंध महाराष्ट्रात करून दाखवायचा. सुरुवातीला नाशिकमधील लोकांच्या मनात संभ्रम होता, पण खरोखरच आत्ता 2 मैदानं यशस्वी झाली आणि तिथल्या आता म्हणजे कार्यक्षम आमदार सरोजताई आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि महाशिवरात्रीनिमित्त तिथल्या आमचे गणेश रिकामे असतील, आप्पा माने असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी एक चांगलं आणि सुसज्ज असं मैदान आयोजित केले. खरोखरच मला त्या सर्वांचं या बाईटद्वारे आभार मानायचे. म्हणजे माणसाला एक चांगलं मैदान भरवायची किती आतुरता असते. बक्षीस हे चांगलं ठेवलं. मी म्हणलं गणेश भाऊ त्या बक्षिसात क्वार्टर सेमीला बक्षीस ठेवा, 5,000 रुपये क्वार्टर सेमीला दिले, सगळं केलं. 65 एकराचा माळ शोधला, मैदान चांगलं बनवलं, 15 फूट रुंदीच्या फाट्या बनवल्या, 800-850 फूट पल्ला ठेवला आणि ड्रोनच्या माध्यमातून किंवा सगळ्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं गेलं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ट्रॅक्टरवाला सातारा जिल्ह्यातून तिथं नेला. म्हणजे फाटी तयार करताना कोणती अडचण येऊ नये, कुठला अडथळा येऊ नये, मैदान चांगलं व्हावं म्हणून सातारवरून ट्रॅक्टरवाला बोलावला. म्हणजे एवढी चांगली आज लोक या क्षेत्रात आहेत.
आम्ही बाईट घेत असताना दादा सांगू इच्छितो, तिथले आजूबाजूचे ट्रॅक्टरवाले सुद्धा ते कसं फाटी करतायत, म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये कोण व्यवसायाच्या दृष्टीने बघतं, कोण नाद म्हणून बघतं, पण तिथं ते कशाच्या उद्देशाने उभी होती माहित नाही, पण म्हणले हे कसं मैदान तयार करतात हे आम्ही पण शिकून घेणार आहे.
काय झालं सांगतो, लिमचं मैदान झालं होतं आणि लिमच्या मैदानात फाटी थोडीशी वर खाली झाली होती. मी तात्यांना पाठवलं आणि तात्यांना म्हणलं, तात्या तुम्हाला आज मैदान नाही तर दिवसभर थांबून तेवढी फाटी व्यवस्थित करून घ्या. आणि तात्यांनी तिथं त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितल्यानंतर 2-3 मैदानाचं आमच्या बहीणच्या मैदानाला बी त्यांना बोलावलं. त्या ट्रॅक्टरवाल्याला एवढी चांगला त्याचा अंदाज बसला की आज त्यानं स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की मला नाशिकला मला बोलवणं होईल फाटी टाकण्यासाठी. ठीक आहे, इतर कामासाठी जाऊ शकतो माणूस, पण हा बैलगाडी क्षेत्र म्हणजे काल परवा मी जयंत पाटील साहेबांच्या बरोबर त्या काशीगावच्या मैदानात होतो. मी म्हणलं, साहेब माझा बैल मालक हा आजच्या घडीला लाखो लोकांचा पोशिंदा आहे. एक बैलगाडी मालक किती लोकांचं पोट भरतोय बघा म्हणलं. ह्या क्षेत्रावर किती लोक निगडीत आहेत. आज तुम्ही युट्यूबर असाल, तुम्ही आज नाशिकपर्यंत बाईट घ्यायला गेला, तुम्हालाही कुठंतरी स्वतःच्या आर्थिक चुनचुन भासती म्हणून तुम्ही पळताय. युट्यूबर असतील, समालोचक असेल, झेंडापंच असेल, ड्रायव्हर असेल, कंडे कासरेवाले असतील, ऊस गुराळवाले असतील, तुमचे मंडप डेकोरेशनवाले असतील, फक्की टाकणारे असतील, नंबर टेकर असतील, वाहतूक करणारे असतील किंवा मग तुमच्या बॅरिकेड लावणारे असतील, तुमचे ट्रॅक्टरवाले असतील, किती लोकांना रोजगार मिळाला ह्या माध्यमातून.
दादा, 2.5 वर्षानं प्रथम क्रमांक पटकावला, पण ह्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं कुठं अडचण येईल, अटीतटीचा निकाल होईल, त्या निकालामध्ये तुम्ही निर्णायक भूमिका बजावत होता, न्यायाधीशाची भूमिका बजावत होता. तिकडे लक्ष दिल्यामुळं कुठेतरी बैलांकडे दुर्लक्ष होत होतं, असं होय काय?
आमच्या मुलांचं सगळ्यांचंच आमच्या सांगणं होतं, म्हणजे आमचा शिवा, आमचा पप्पू आणि ह्या सगळ्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही त्या तिकडं जास्त लक्ष केंद्रित करताय, आपल्या बैलांचे पैरे, आपल्या बैलांना कोणत्या मैदानाला पळवलं पाहिजे, बैलांच्या विषयी थोडासा व्यायाम कसा घेतला पाहिजे, इकडं दुर्लक्ष होतंय. आणि खरोखरच एक इन्सिडेंट झाला आणि मला असं वाटलं की जर बैल मालकाला सगळं कळत असेल, ठीक आहे, सुरुवातीच्या काळात सगळ्यांना कळत नव्हतं, 2 वर्ष झाली सगळे निकाल तुम्हाला समजतायत, आणि जर तुम्हाला कळून तुम्ही डोळ्यावर जर चादर ओढत असाल तर मग हे चुकीचं आहे. काही लोकांना काय आहे, ह्या क्षेत्रात गरिबातनं मोठे बैल मालक झाले पण त्यांना हार पचत नाही, त्यांना हार पचत नाही. लोकांनी डोक्यावर काय उचलून घेतलं, त्यांना वाटायला लागलं आम्ही आबाळाला हात लावले. पण एवढं पण कोणी मोठं होऊ नका की आपण आबाळाला हात लावू शकतो, एवढी आपली उंची कोणाची होणार नाही. हा निसर्गाचा नियम आहे, हा महादेवाचा नंदी आहे.
त्याचबरोबर
आणि खरोखरच थोडासा मी थांबलो, वरिष्ठांच्याकडे निकाल दिले, अतिशय अडचणीचा असेल, जर कुठं वादविवाद होत असेल तर मी लक्ष घालतो आणि मी बाकीच्या गोष्टी कशा चांगल्या करता येईल संघटनेच्या तिकडे लक्ष दिलेलं आहे. आणि त्या दिवसापासून माझी बैल गुलालात राहायला लागली.
एक चांगलं करण्याचं नेहमी चांगलंच होत असतं, महादेव त्याला आशीर्वाद देत असतो. दादा, एक अजून एक शेवटचा प्रश्न जाता आता एक आयोजकांकडनं थोड्याफार तक्रारी येत आहेत की एकाच आपण जे ऑनलाईन गाडी नोंद करतो ते एकाच पेमेंटवरती एकाच पेमेंटचा स्क्रीनशॉट वापरून जे 2-3 नंबर आहेत त्याच्यावरती अनेक पावत्या नोंद केल्या जातात, तर त्याच्या संदर्भामध्ये काय बैलगाडी चालक मालकांना आव्हान?
काय झालंय, जो मुद्दा मांडला की एकच स्क्रीनशॉट 1000 रुपये पाठवले जातात आणि तोच आयोजन कमिटीने जे नंबर टाकलेले असतात त्याच्यावर तिघांना स्क्रीनशॉट पाठवले जातात की तुम्हाला पाठवलाय. पण एक लक्षात घ्या, आयोजकांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे की जर आयोजन कमिटी 4 नंबर दिलेत, तुषार धुमाळ, विश्वा ड्रोन किंवा अमोल मोठे ह्यांचे नंबर दिलेत आणि मी तुषार धुमाळच्या नंबरवर पेमेंट केलं तर तुषार धुमाळच्याच नावचा स्क्रीनशॉट येणार ना. मग तो विश्वाला टाकला काय ना अमोलला टाकला काय, तो त्यांच्या तर नंबरवर नाही गेला, त्यांनी पावती देणं टाळायचं. थोडंसं सतर्कता बाळगावी लागेल आयोजकांना ह्यात.
आता जाता आता एकच प्रश्न, सासऱ्यांनीच सेमीफायनलची चिठ्ठी काढली, सासऱ्यांची गाडी आणि जावायची गाडी एकाच सेमीत आली, शेजार शेजारी लागली, त्याच्याविषयी सांगा एकदा.
शेजारचे.
नाही काय माहिती आहे का, माझंही सासऱ्यांच्यावर तेवढंच प्रेम आहे आणि सासऱ्यांच्याही माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. सासऱ्यांची गाडी एकदा निकाल नसताना मी बाद केली आणि आज सासऱ्यांनी सेमी काढला, माझी गाडी आणि त्यांची गाडी शेजारी होती, माझ्या गाडी आज प्रथम क्रमांकाला उतरली, त्यांनाही आनंद झाला, मलाही आनंद झाला. कारण की मी जरी फायनलसाठी पात्र झालो असेल तर सासरे पण आमच्या क्वार्टर सेमीसाठी पात्र झाले, दोघंही गुलालात राहिलो, दोन्ही कुटुंबात आनंदाचा उत्सव साजरा केला जाणार. आणि विकास सरांना मी फोन करून सांगितलं होतं, ज्यावेळेस माझ्या गाडीचा प्रथम क्रमांक आला, मी माझ्या ड्रायव्हरला बक्षीस पुकारलं, मी म्हणलं सर सासऱ्यांची गाडी 2 नंबरला उतरली, त्यांच्याही ड्रायव्हरला माझ्याकडून बक्षीस पुकरा, पण तो निकाल थोडा पेंडिंगमध्ये राहिला होता, त्यामुळे सर कदाचित विसरून गेले असतील, पण आनंद आहे. आणि आमच्यात काय कुणाची गाडी राहिली, त्यांची राहिली, माझी राहिली, आमच्या गणेश अनपटची राहिली किंवा आमच्या सिद्धनाथवाडीतली राहिली, आमच्या बावधनच्या महेशची राहिली, आमच्या ग्रुपमध्ये कुणाची गाडी राहिली तरी आम्हाला आनंद आहे. कारण की आशीर्वाद नाथ साहेबाचा आणि अंबाबाईचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी आणि या दोन्ही देवांनी आणि काळूबाईंनी आम्हाला गुलालाच पात्र केलं, हेच आम्हाला साठी महत्वाचं आहे.
आणि गुलाल महत्वाचा आहे. चालतंय.
मेवण्यांनी पण येऊन हातात हात दिलाय, काय सांगाल ते?
नाही, मेवण्याला आनंदच झाला ना, दाजीच्या गाडीने एक नंबर केलं, मेवण्याला काय दुःख होणार आहे का?
बर,
शेवट मेवण्याची काय आणि दाजीची काय, ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय, एकच आहे.
शेवटी एकच आहे. हं? चला दादा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.